नमस्कार. चॅनल बीच्या माध्यमातून आपण अनेकदा शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, नागरी प्रश्न असलेले किंवा पर्यावरणाविषयीचे प्रश्न, कलाक्षेत्रातील काही दिग्गज कलाकार या सगळ्यांच्याशी वेळोवेळी संवाद साधायचा प्रयत्न करत असतो. आणि आता याच्याच जोडीला आपण एक नवीन मालिका घेऊन येत आहोत आणि ती आहे आरोग्याशी निगडीत. या मालिकेचं नाव आहे आरोग्यमंत्र. रंगनाथ हॉस्पिटलचे गोकुळ I V F याचे प्रायोजक आहेत आणि डॉक्टर प्रवीण हेंद्रे हे आजच्या आपल्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
चॅनलच्या या ऑफिसमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि ही संपूर्ण एक वर्षभर चालणारी आरोग्याची मालिका आहे आरोग्यमंत्र, की ज्यामध्ये आपण आरोग्याशी निगडीत अनेक जे प्रश्न आहोत तर त्या प्रश्नांची उकल करायचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर असं म्हणतात की मानवी शरीर हे इतकं गुंतागुंतीचं आहे की आत्ताच्या या घडीला जरी माणसानं ठरवलं की आपण माणसासारखा एक प्रोटोटाईप दुसरा बनवायचा तरीसुद्धा ते आत्ताच्या घडीला शक्य नाही. त्याच्यासाठी अजून बरंच संशोधन करावं लागेल. पण तुमच्यासारखे जे सगळे डॉक्टर्स आहेत की जे ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये माहीर आहेत आणि त्यांनी जास्तीत जास्त या शास्त्राच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या संपूर्ण मालिकेमध्ये या मानवी शरीराबद्दल आणि विशेषतः स्त्रीच्या आरोग्याविषयी आपण सगळं जास्त करून बोलणार आहोत. तर मला असं वाटतं की या कार्यक्रमाची सुरुवात एका छा छोट्याशा प्रश्नानं मी करू इच्छिते. ती म्हणजे की जन्माला यायच्या अगोदर एका पेशीपासून तयार होणारा हा अख्खा एवढा मोठा सहा फुटी जो आपला देह असतो, साडेपाच सहा फुटाचा, तर तो प्रवास नेमका कसा असतो याबद्दल आम्हाला सांगा. पण तत्पूर्वी तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटतंय ते पण सांगा.
नाही, आपण म्हणलात ते बरोबरच आहे की म्हणजे तुमच्या पहिला जो तुम्ही प्रश्न विचारला त्याचं मी नंतर उत्तर देणार आहे, पण आज पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की हा जो विषय आहे ह्या विषयाबद्दल म्हणजे लोकांपर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि हे ज्ञान लोकांपर्यंत पोचवावं असं मला खूप दिवसापासून वाटत होतं.
हं.
आणि खरोखर म्हणजे परमेश्वरी कृपेनं आणि त्याचबरोबर बी चॅनलच्या ह्या बी चॅनलमुळं आणि तसंच mahadik कुटुंबामुळं मला आता आज योग आला आहे, त्याबद्दल मी त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो.
दुसरी गोष्ट अशी आहे की कोणतंही आपण कार्य करत असताना शेवटी हे कार्य जे आहे हे परमेश्वराला स्मरूनच आपण करणं गरजेचं आहे. म्हणून त्या परमेश्वराला सुद्धा मी आता पहिल्यांदा वंदन करतो. आणि त्याचबरोबर ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्यांचंसुद्धा स्मरण अशा वेळेस करणं मला म्हणजे जास्ती बरं वाटतंय, कारण त्यांच्याशिवाय आपण या म्हणजे जीवनात आलोच नसतो.
बरोबर.
आणि माझे आईवडील म्हणजे शिक्षक होते, तर त्यांनी म्हणजे त्या काळामध्ये म्हणजे जेव्हा आत्ताचे शिक्षक आणि पूर्वीचे शिक्षक याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, पण जे माझे आईवडील मी बघितलेले आहेत तर हे त्यावेळेसचे जे शिक्षक होते निस्वार्थपणे जे शिक्षण देत होते, लोकशिक्षण देत होते, त्यांचं कार्य मी पुढं म्हणजे हे घेऊन जात आहे याचा मला खरोखर या प्रोग्रामद्वारे आनंद होत आहे. आणि तुम्ही जे मगाशी म्हणालात की आता एका पेशीपासून म्हणजे
एक्झॅक्ट, की हे जे मोठं शरीर आपलं बनतं, तर हा जो सगळा प्रवास आहे, तर या प्रवासाबद्दल त्या एका पेशीपासून अनंत पेशींपर्यंतचा जो प्रवास आहे.
नाही, प पहिल्यांदा मी फक्त एकच गोष्ट सांगतो की जगामध्ये एवढे सगळे कॉम्प्युटर्स म्हणजे तयार झालेले आहेत, पण फक्त एका पेशीमध्ये म्हणजे जी म्हणजे स्त्रीबीज आणि शुक्राणू यांच्या संयोगातून तयार झालेलं ती एक पेशी असते.
हं.
ॲक्च्युली ती एक पेशी ज्या क्षणाला म्हणजे शुक्रजंतू स्त्री बीजामध्ये प्रवेश करतो त्या क्षणाला ते सगळ्या म्हणजे घटना घडायला सुरू होतात. म्हणजे त्याचे दोन सेल म्हणजे ते एक एकत्र येण्यापूर्वीच त्याचे जे काय जेनेटिक डिव्हिजन आहे हे सुरू होतं आणि त्या एक सेलचे दोन सेल, दोन सेलचे चार सेल असा करत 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 हा असा एक म्हणजे मोरुला तयार होतो.
हं, हं.
मोरुला म्हणजे एक बॉल तयार होतो आणि बॉल नंतर तो गर्भ तयार होतो, त्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात. जो स्त्री बीजांडकोशातून अंड बाहेर पडल्यानंतर हे गर्भनलिका जी आहे ह्या गर्भनलिकेच्या एका शेवटच्या टोकाला तयार होऊन चार ते पाच दिवसानंतर तो गर्भाशयात पोचतो. तर ह्या एका सेलमध्ये असा कुठला प्रोग्राम आहे की ज्या प्रोग्राममुळे हे संपूर्ण शरीर तयार होत आहे.
खरंय.
आता कुठल्याही म्हणजे प्राण्याला किंवा कुठल्याही मानवाला जिथे नख हवं आहे तिथेच नख आहे, कुणाचं नख नाकाच्या टोकाला तरी येत नाही, डोळा जिथं हवा आहे तिथेच आहे. हे डोळ्यामध्ये डो म्हणजे जे काय आपण पाहतो तर त्याचं जे काय हे आहे काय म्हणजे कॉर्निया आहे हा फक्त सिक्स लेअरचा आहे आणि ट्रान्सपरंट आहे की ज्याच्यामध्ये एकही रक्तवाहिनी नाही आहे. तर हा प्रोग्राम कसा आणि कुठे म्हणजे तयार झाला असेल हे खरोखर अनाकलनीय आहे.
हं, हं.
तर त्यामुळं वैद्यकीय म्हणजे आता जे काय शिक्षण आहे किंवा आता ज्ञान आहे हे अजून तिथपर्यंत पोचलं आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणूनच कधी कधी असं वाटतं की Art is long and life is very short.
हं.
तर त्यामुळं आपला आता आपण जे काही म्हणजे ह्या एक वर्षभरात म्हणजे आपण जे काही चर्चा करणार आहोत, कदाचित हे म्हणजे एखाद्या ज्ञानाच्या सागराच्या किनाऱ्यावरचं एखादं म्हणजे वाळूचा कणसुद्धा असू शकेल.
अच्छा.
त्यामुळं आपण जे काही आपल्याला म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवता येईल ते पोहोचवायचा आपण प्रयत्न करूया.
नक्कीच. तुम्ही अगदी सुरुवातीला जसं म्हणालात की आई वडील तुमचे शिक्षक होते आणि त्यामुळं तुम्हालाही लोकांच्यापर्यंत हे ज्ञान पोचवावं अशी जी इच्छा झालेली आहे, तर आता खऱ्या अर्थानं आपण ह्या आपल्या ज्ञानदानाच्या कार्याला सुरुवात करूया. मला सांगा की अर्भकाचं जे जेंडर असतं किंवा अर्भकाचं जे लिंग असतं की तो जन्माला आल्यानंतर स्त्री म्हणून जन्माला येणार आहे का पुरुष म्हणून जन्माला येणार आहे, तर त्याबद्दल काय सांगता येईल? ते कसं ठरतं किंवा काय?
आता म्हणजे बहुतेक सर्वांना आत्तापर्यंत सगळे माहीत असणार आहे, पण तरीसुद्धा त्यांची उजळणी किंवा ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगतो की जेव्हा स्त्रीबीज तयार होतं त्या स्त्रीबीजामध्ये आपल्या संपूर्ण शरीरामध्ये शेहेचाळीस गुणसूत्र असतात, परंतु स्त्रीबीज आणि शुक्राणू म्हणजे जे पुरुष गॅमेट आहे आणि स्त्री गॅमेट आहे याच्यामध्ये हॅप्लॉइड म्हणजे अर्धे गुणसूत्र असतात.
बरोबर. हं. हो.
कारण त्याचं असं आहे की समजा जर शेहेचाळीसशे शेहेचाळीस गुणसूत्र जर असतील तर या पिढीला शेहेचाळीसच्या दुप्पट, त्याच्या पुढच्या पिढीला शेहेचाळीसच्या तिप्पट म्हणजे त्या चौपट, म्हणजे त्या न्यूक्लियसमध्ये हे सगळे म्हणजे जे जनुकीय जे काही साठा आहे हा म्हणजे शक्यच नाही आहे म्हणजे त्यात साठवणं, म्हणून तो हॅप्लॉइड म्हणजे अर्धा केला जातो तेवीस.
बरोबर.
आणि जेव्हा स्त्रीचे जे स्त्रीबीज असतात त्याच्या प्रत्येक अंड्यामध्ये एक्स हा क्रोमोझोम असतो, तेवीस क्रोमोझोम आणि त्यातला एक असतो तो एक्स असतो. आणि पुरुषांच्या निम्म्या शुक्राणूमध्ये एक्स क्रोमोझोम असतो आणि निम्म्या शुक्राणूमध्ये वाय क्रोमोझोम असतो.
वाय असतो.
तर जेव्हा हे फलन होते, म्हणजे मगाशी मी जी क्रिया सांगितली तुम्हाला की म्हणजे स्त्रीबीजामध्ये शुक्राणू म्हणजे शिरतो, त्यावेळेसच वाय क्रोमोझोम आत शिरला आहे की एक्स क्रोमोझोम शिरला आहे. जर एक्स क्रोमोझोम असलेला जर काय शुक्राणू जर शिरलेला असेल तर ते स्त्री होणार, आणि जर वाय क्रोमोझोम जर शिरला असेल तर तो वाय क्रोमोझोम म्हणजे पुरुष होणार.
हं.
पण त्यातली गंमत माहिती आहे का तुम्हाला की जेव्हा हा गर्भ तयार होऊन गर्भाशयामध्ये उतरतो तर पहिल्या पाच ते सात आठवड्यापर्यंत म्हणजे गर्भाची वाढ ही स्त्री गर्भ अशाप्रमाणेच चालू असते.
ओ बर.
आणि हा डिफरन्स कधी होतो निर्माण, तर जेव्हा जर त्या त्याच्या न्यूक्लियसमध्ये वाय क्रोमोझोम आला असेल, वाय क्रोमोझोम जर असेल तर त्याच्यावरच्या एस आर वाय नावाचा जो जीन आहे तो जीन ठरवतो की आता या गर्भाचं पुरुष गर्भामध्ये रूपांतर होण्यासाठी वृषण तयार करणं हे गरजेचं आहे.
हं. हं.
आणि ते वृषण तयार करायला सुरू झाल्यानंतरच्या काळामध्ये मग तो गर्भ जो आहे हा पुरुष म्हणून तो विकसित होतो.
हो.
म्हणजे समजा जर वाय क्रोमोझोम जर नसेल त्या गर्भामध्ये तर ती स्त्री म्हणूनच तयार होणार.
म्हणजे हे साधारण पहिला किती महिन्यांचा कालावधी असतो?
म्हणजे बेस पाच ते सात आठवडे, म्हणजे जेव्हा गर्भधारणा झाल्यापासून आपण गर्भधारणा जी होते ते साधारणपणे ज्यांची मासिक पाळी अठ्ठावीस दिवसाची आहे त्याचं स्त्रीबीज जे आहे ते चौदाव्या दिवशी तयार होतं.
बरोबर.
म्हणजे त्या काळामध्येच गर्भ तयार होतो म्हणजे साधारण. आणि त्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर तो गर्भ जो आहे तो गर्भाशयात उतर उतरतो. पण हा जो काळ आहे की जे केव्हा स्त्री बीजामध्ये शुक्राणू शिरला हे सांगता येत नाही. आपला फिक्स गोष्ट म्हणजे इव्हेंट स्त्रीच्या आयुष्यातला कुठला आहे तर मासिक पाळी येण्याचा पहिला दिवस. म्हणजे संपूर्ण कॅल्क्युलेशन्स जे आहेत म्हणजे प्रेग्नन्सीचे हे मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून हे मोजलेले असतात.
हं. मोजलेले असतात.
मग त्या तेव्हापासून आम्ही मोजतो, पण ॲक्च्युली तो पंधरा दिवस किंवा जशी मासिक पाळी कमी जास्त असेल त्याप्रमाणे तो कमी जास्त होतो.
हं, हं.
पण साधारण रेग्युलर अठ्ठावीस दिवसाच्या पाळीच्या स्त्रियांमध्ये हा आपण दोन आठवडे हा जो कालावधी आहे हा गर्भधारणा झाल्याच्यापेक्षा जास्तीचाच आपण मोजत असतो. म्हणजे पाच ते सात आठवडे म्हणजे गर्भ तयार झाल्यापासून पाचव्या आठवड्यापर्यंत डिफरन्शिएशन काहीही नसतं. आणि त्या सातव्या आठवड्यानंतर मग जेव्हा त्याला स्टिम्युलस मिळतो तेव्हा वृषण तयार व्हायला सुरू होतं. म्हणजे जेनेटिकली जरी तो गर्भ मुलगा किंवा मुलगी असला तरी शरीररूपी जे आहे त्याच्यातले जे काही शारीरिक बदल जे आहेत हे सात आठवड्यानंतरच होतात.
हं, हं, हं.
आणि आता आपण पुरुष जातीचा जो गर्भ तयार झाला आहे हे जरा बाजूला ठेवूया, कारण आपला जास्तीत जास्त स्त्री गर्भाबद्दल किंवा स्त्रीच्या जीवनाबद्दल जास्ती चर्चा करायची आहे.
<laughs> नाही, खरं आहे तुम्ही म्हणताय ते. याचं कारण असं की स्त्रीच्या आयुष्यामध्ये ज्या पद्धतीनं स्थित्यंतर होत असतात, मग ती नात्यामधली असतील किंवा तिच्या शारीरिक वाढीबद्दलमध्ये जी काही स्थित्यंतर होत असतात, तर या सगळ्यामध्ये तिच्या आरोग्याशी सुद्धा खूप जवळचा संबंध आहे. हां, आणि याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे जशी की लहान मुलगी असेल, मग त्याच्यानंतर ती तरुणी होते, मग त्याच्यानंतर ती पत्नी होते कुणाची तरी आणि त्याच्यानंतर ती माता होते. हा एक जनरल आपल्याकडचा एक फ्लो आपण म्हणूया. आपण त्या सगळ्या प्रोसेसमध्ये तिच्या शरीरामध्येही तसे तसे बदल घडत असतात.
आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की म्हणजे मुलगीचा गर्भ कसा तयार होतो, म्हणजे तो आता गर्भाशयात रुजायला सुरू झालेला आहे.
हं, हं.
साधारणपणे पाचवा महिना जेव्हा संपतो त्यावेळेस त्या त्या स्त्री बीजांड कोशामध्ये म्हणजे प्रीमॉर्डियल जर्म सेल्स, म्हणजे ज्या सेल्सपासून कालांतरानं स्त्रीबीज निर्मिती होणार आहे अशा सेल्स साधारणपणे सत्तर लाख असतात म्हणजे विसाव्या आठवड्याला.
बर. हं, हं.
आणि त्याच कमी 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 होत जातात, म्हणजे आयुष्यभर त्या कमी होत जातात. आणि जेव्हा मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती येते तेव्हा त्या प्रिमॉर्डियल जर्म्स काहीही शिल्लक राहिलेलं नसतं.
तर जेव्हा त्या बाळाचा जन्म होतो तेव्हा ह्या सत्तर लाखावरून ते साधारण पाच लाख ते दहा लाख प्रीमॉर्डियल जर्म सेल्स असतात.
शिल्लक राहतात. हं.
आणि त्यानंतरसुद्धा म्हणजे प्युबर्टी म्हणजे मा मासिक पदर येण्याचा जो कालावधी आहे त्यापर्यंत जाईपर्यंत ते दोन लाख स्त्रीबीज निर्मिती करणाऱ्या प्रिकर्सर सेल्स किंवा प्रिमॉर्डियल जर्म सेल्स असतात. आणि यातून संपूर्ण स्त्रीच्या म्हणजे ह्या लाईफमध्ये जोपर्यंत तिची मासिक पाळी चालू असते त्या कालावधीत जास्तीत जास्त चारशे स्त्रीबीज निर्मिती होऊ शकते. म्हणजे सत्तर लाखावरून फक्त आपल्याला म्हणजे फायनल प्रॉडक्ट जो आहे तो चारशेचाच उपयोगाचा आहे. आणि त्यातसुद्धा जर का प्रेग्नन्सी झाली तर तो सुद्धा कालावधी कमी होऊन होऊन म्हणजे थोडक्यात स्त्रीबीज निर्मिती ही तेवढे जास्ती तेवढी जास्ती होत नाही, तेवढीच होते चारशेच्या आत.
हं. अच्छा, म्हणजे याचा अर्थ आपण असं म्हणूया का की ज्या वेळेला स्त्री अर्भक जन्माला येतं तेव्हाही त्याच्या शरीरामध्ये या पेशी असतात?
हो असतात.
अच्छा, म्हणजे स्त्री बीजांडही असतात त्या शरीर.
नाही, पण ती सुप्त असतात, म्हणजे ती अजूनही म्हणजे ती जागृत झालेली नसतात.
हां.
कारण शेवटी स्त्रीचा जी म्हणजे जडणघडण होणार आहे किंवा हार्मोनल चेंजेस जे होणार आहेत तर ते बायोलॉजिकल क्लॉक आहे.
हं, हं.
म्हणजे बायोलॉजिकल क्लॉक कसं की ठरा म्हणजे हेच मी मगाशी म्हणालो ना की म्हणजे हा प्रोग्राम कसा ठरवला असेल निसर्गानं हे खरोखर अनाकलनीय आहे. आणि त्यातल्या खूपशा गोष्टी अजूनही वैद्यकीय शास्त्राला किंवा सायन्सला अजून कळलेल्या नाही आहेत. परंतु हे जे बायोलॉजिकल क्लॉक एकदा सुरू झालं की त्याचा ॲक्सिस म्हणजे तयार होतो. म्हणजे हायपोथॅलॅमस नावाचा पार्ट असतो मेंदूमध्ये, मग हायपोथॅलॅमसकडून मग नंतर पिच्युटरीकडे, पिच्युटरीकडे पिच्युटरीकडून परत नंतर ओव्हरीकडे, म्हणजे सेरेब्रम म्हणजे आपला मोठा मेंदू, मोठ्या मेंदू थॅलॅमस, थॅलॅमस नंतर हायपोथॅलॅमस, हायपोथॅलॅमसमधनं पिच्युटरी म्हणजे अँटिरियर पिच्युटरी, पोस्टेरियर पिच्युटरी आणि त्यानंतर स्त्री बीजांडकोश.
हं. मेंदूतला. हं.
म्हणजे हा जो हे जे चक्र आहे हे अगदी म्हणजे सिम्फनीसारखं आहे. म्हणजे थोडक्यात हे झालं की पुढचं वाजणार, ते झालं की पुढचं वाजणार, ते झालं की पुढचं वाजणार.
<laughs> म्हणजे त्या सगळ्याला एक रिदम आहे कुठं ना कुठं तरी.
त्या तेच बायोलॉजिकल क्लॉक आहे. हे सुरू व्हायला साधारण म्हणजे जेव्हा पदर येणे किंवा मिनार्के आम्ही म्हणतो, म्हणजे साधारणपणे पूर्वीच्या काळामध्ये बारा ते तेरा वर्षाला मुलींना पहिली मासिक पाळी यायची.
हं. हं. बरोबर.
परंतु आता हल्लीच्या काळामध्ये थोडी
अलीकडं आलेला आहे तो पिरियड.
म्हणजे अलीकडे हा पौगंडावस्था म्हणतो, पण ही पौगंडावस्था मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना की सगळ्यात शेवटी या ही जी चेन आहे म्हणजे हायपोथॅलॅमस, थॅलॅमस, मग नंतर पिच्युटरी, मग त्यानंतर ओव्हरी, याचा सगळ्यात वरती जो आहे तो ब्रेन म्हणजे मोठा मेंदू.
पण त्यालाच आपण पौगंडावस्था वगैरे असं. हां. हं. हं. बरोबर.
हा मोठा मेंदू जो आहे ना की ह्या मेंदूच्या जास्ती स्टिम्युलेशनमुळं हे आता हल्ली हे जे यायला लागले ते.
हं, हं, हं.
कारण आता तुम्ही बघता की ह्या म्हणजे फार लहान वयामध्ये मुलींना मुलगा मुलगीमधले फरक किंवा आता टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती इतक्या गोष्टींचा त्यांच्या म्हणजे मोठ्या मेंदूवरती परिणाम होतो आहे की त्या परिणामामुळे सुद्धा ह्या मुलींची मासिक पाळी म्हणजे जवळ येत असावी.
ओ.
दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या गेल्या आता मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला एम डी झालो, म्हणजे आता चाळीस वर्ष झाली आता हे होऊन प्रॅक्टिस सुरू करून. तर ह्या चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी जे काय बघतोय ना, तर जे पूर्वी वंध्यत्वाची जी काय म्हणजे हे होती म्हणजे इन्सिडन्स होता, म्हणजे नाही कारणं आणि इन्सिडन्स होती ती आता जास्तीत जास्त वाढायला लागली वाढायला लागलं त्याला स हो हो त्याचं कारण असं आहे की आपल्या शरीरामध्ये सगळ्यात जास्ती सेन्सिटिव्ह जर सेल्स असतील तर गॅमेट्स आहेत, म्हणजे स्त्रीबीज आणि स्पर्म म्हणजे शुक्राणू.
हं. कारणं जी होती पूर्वीची. अच्छा, म्हणजे ती संख्या वाढायला लागली आहे. स्त्रीबीज आणि बरोबर.
तर त्याच्यावर सगळ्यात जास्ती दुष्परिणाम होत आहेत. म्हणजे तुम्ही आता हे सगळं पोल्युशन, एवढं पोल्युशन आहे, पाण्यामध्ये तुम्ही इन्सेक्टिसाईड आहे, तुम्ही पाण्यामध्ये तुम्हाला तणनाशक आहे, भाज्या लवकर वाढाव्यात म्हणून तुम्ही ऑ ऑक्झाईम घालताय, मग त्यानंतर तुम्ही तुमची लाईफस्टाईल म्हणजे त्यातल्या तुम्ही जर आता ब बे बेंगलोर, हैदराबाद किंवा पुण्याच्या I T सेक्टरमध्ये जर गेला तर I T सेक्टरमध्ये पुरुषच वंध्यत्वाची कारणं खूप आता दिसायला लागली आहेत.
हं. हं, हं.
कारण
खरं मध्यंतरी मी असंही ऐकलेलं होतं की जे लोक लॅपटॉपवर जास्त पुरुष मंडळी जी कामं करतात तर त्यांच्यामध्ये इम्पॉर्टन्सही वाढलेली असते.
दोन कारणं आहेत त्याची. एक म्हणजे ज आपण असं म्हणतोय की म्हणजे जे जे आय टीमध्ये काम करणारे त्या हा फार छान आहे, त्यांचा पैसे मिळतात चांगले चांगले चांगले, पण त्या पैशाच्या बरोबर त्यांना जे मिळतं ते हे मिळतं की त्यामधनं येणारं रेडिएशन मिळतं, मांडीवर लॅपटॉप ठेवून करतात.
हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट, त्यांचं लाईफस्टाईल ही टोटल चेंज झाली आहे. त्यांच्याकडून कमीत कमी दहा ते बारा तास एकाच ठिकाणी बसून काम करून घेतलं जातं, म्हणजे त्यांचा व्यायाम नाही. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं जंक फूड खातात ते, मध्ये मध्ये जेव्हा भूक लागेल तेव्हा तेवढ्यापुरतं कुठलं तरी बर्गर, पिझ्झा ह्या अशा गोष्टी सगळ्या मैदायुक्त खातात. पूर्वी आपला आहार जो होता हा टोटली वेगळा होता, म्हणजे जवळजवळ ऑर्गॅनिक फूड होतं आपलं.
बरोबर.
पण आता सगळं मी मग सांगितलं तुम्हाला की म्हणजे ऑक्झाईम्स घालतात, त्याला युरिया घालतात, त्याला म्हणजे फॉस्फेट घालतात, म्हणजे सगळे केमिकल्स त्या काही ना काही प्रमाणामध्ये आपल्या आहारामधून जातातच.
आणि ते सगळं आपल्या शरीरात जात आहेत.
पाणीसुद्धा पेस्टिसाईड आहे, इन्सेक्टिसाईड आहे, सगळं आहे. तर मग ह्याचे सर्व जे दुष्परिणाम आहेत हे मानवी शरीरावरती आता हे पहिल्यांदा जे आढळत आहेत. आज तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो की जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा स्पर्म काउंट ऐंशी मिलियन ते एकशे वीस मिलियन पर एम एल, म्हणजे साधारण आठ कोटी ते बारा कोटी एका सी सीमध्ये स्पर्मची ची संख्या असायची.
हं.
म्हणजे हे नॉर्मल आहे म्हणून आम्हाला शिकवलं जायचं.
ओके.
आज वीस मिलियन नॉर्मल गृहीत धरलं जाते.
हो.
म्हणजे
म्हणजे तुमचे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे निकषसुद्धा त्याप्रमाणे आता बदलायला लागलेले आहेत. म्हणजे त्याची संख्यासुद्धा कमी येत आली आहे. म्हणजे कालांतरानं मला तर आणि पुरुष वंध्यत्वाची केसेस खूप येत आहेत सध्या. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमुळे, म्हणजे पर्यावरण आहे, आहार आहे, पाण्यातलं प्रदूषण आहे, परत नंतर हे त्यांचं लाईफस्टाईल आहे आणि परत त्याचबरोबर जंक फूड आहे. म्हणजे ह्या सगळ्याचा जो कंबाईंड इफेक्ट येतो आहे ह्यामुळं हे हे सगळे परिणाम व्हायला लागलेत. म्हणून मगाशी मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला त्याची जर काय सुदृढ म्हणजे जर वंध्यत्वाची उपचार पद्धती किंवा मुलीच्या शरीराची उपचार पद्धती जर करायची आहे तर ते बाळ जेव्हा पोटात आहे तेव्हापासूनच आपण सुरू करायला पाहिजे.
मी तेव्हापासूनच आहार, विहार आणि मूल वाढवत किंवा ती मुलगी वाढवत असताना तिच्यावर काही केलेले आपण ज्याला म्हणूया की चांगली औषधोपचार आणि पुन्हा एकदा आहाराचाच हा मुद्दा येतोय तिथं.
काही गोष्टीवर आपला कंट्रोल आहे.
हां.
आज हवेवरती आपला काहीच कंट्रोल नाही.
<laughs>
इतके हायड्रोकार्बन्स आहेत, औद्योगिकरण एवढं आहे, एवढ्या गाड्या आहेत, प्रत्ये आता प्रत्येक घरटी चारचाकी गाडी झाली आहे जवळजवळ.
खरंय. हं, हं.
त्याचं जे काय धूर बाहेर येतो ते हां मग ते नाही, बैठं काम हे you can avoid.
किंवा बैठं काम वाढतं आहे, सगळ्याच गोष्टी आहेत.
म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत ना की ह्या तुम्ही म्हणजे वाचवू शकता, म्हणजे त्यापासून तुम्ही म्हणजे आपला स्वतःचा बचाव करू शकताय.
हं.
म्हणजे स आपण ह्या ज्या आहेत म्हणजे पर्यावरणाची जी गोष्ट आहे, आज पंचगंगासुद्धा किती म्हणजे अशुद्ध आहे आणि त्या ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत म्हणजे सगळ्या समाजाला जाग येत नाही आणि वृक्षतोड एवढी आहे, म्हणजे ह्या आता मला वाटतं आपण मेडिकल सोडून बाकीच्या सगळ्या याच्यावरच चर्चा होईल की पर्यावरणाचा एवढा ऱ्हास आहे, टेम्परेचर वाढत आहे, मग नंतर बर्फ वितळत आहे, इतक्या गोष्टी होत आहेत, अजूनही माणसं आपण जागी होत नाही.
हं. <laughs> अ, <chuckles> नाही पण मला असं वाटतंय डॉक्टर हां. नाही, पण हे सगळे विषय सुद्धा त्या अनुषंगानं योग्यच असणार आहेत. याचं कारण म्हणजे की कळत नकळत हा सगळ्याचा परिणाम येणाऱ्या जन्माला येणाऱ्या अपत्यावर होत असतो किंवा त्या स्त्रियांच्यावर, त्या पुरुषांच्यावर होतो आहे. त्यामुळे त्याचा कुठं ना कुठं जर का उल्लेख आला तर त्याच्यामध्ये मला नाही वाटत की फारसं काही बिघडतंय म्हणून. पण याला जोडूनच एक पुढचा प्रश्न असा विचारते की तुम्ही मुलगी जेव्हा पौगंड अवस्थामध्ये येते किंवा जिला आपण पहिल्यांदा पदर येतो असं जेव्हा म्हणतो, तर त्यावेळेला आईनं किंवा घरच्या पालकांनी तिची विशेष अशी काही काळजी घ्यावी का? म्हणजे मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या दोन्ही.
पौ पौगंडावस्था जी आहे ना, बाल्यावस्थेमधून आता ही मुलगी आता ॲडल्ट व्हायला लागली आहे, हे प्रौढ म्हणजे म्हणजे किंवा मॅच्युरिटीकडे यायला लागली आहे.
हं, हं. मॅच्युरिटीकडे जायला लागली.
तर त्यावेळेस तिचं तिला खरोखर आईची खूप गरज असते. म्हणजे आई आईपेक्षा ती एक मैत्रीण म्हणून तिला गरजेची असते.
हं.
म्हणजे तिला आता मासिक पाळी येणार असेल तर तिची मानसिक तयारी करणं गरजेचं आहे. कारण समजा जर तिला जर सांगितलं नाही की तुला आता रक्तस्राव होणार आहे, तर ज्यावेळेस पहिल्यांदा तिला रक्तस्राव होईल तेव्हा ती एकदमच तिला घाबरून जाईल.
घाबरून जाईल, बरोबर.
तर त्यामुळं ज्यावेळेस वयात यायची शक्यता आहे असं वाटतं आता त्याच्या अर्ली सायन्स म्हणजे सुरुवातीला जे छातीचे स्त स्तन हे म्हणजे वृद्धी व्हायला लागते किंवा शरीरावरती म्हणजे काखेमध्ये किंवा पा मांडीवरती असे लव यायला सुरू होते.
वाढ होणं. हं.
ह्या सगळ्या सुरू झाल्या की आईने ओळखायला पाहिजे की आता मुलगी आपली वयात येणार आहे आणि तिला ह्या गोष्टीची थोडक्यात म्हणजे माहिती तिला असणं गरजेचं आहे. मग त्यावेळेस ती आपल्या येणाऱ्या पहिल्या पाळीला व्यवस्थितपणे सामोरे जाऊ शकेल आणि रक्तस्राव झाला तरी न घाबरता आपल्या जर समजा शाळेत गेलेली आहे आणि तिथं अचानक मासिक पाळी आली तर आपल्या शिक्षिकेला ती सांगू शकेल किंवा
हं, हं. त्रास झाला तर. आणि हल्ली शाळांमधून सुद्धा हे अ, शिक्षण दिलं जातच आहे. अनेक डॉक्टर्स हे काम करत आहेत.
हो, देतात देतात देतात. नाही, आता तसं बघायला गेलं तर म्हणजे हे आता आपला चॅनल जो आहे हा फक्त शहरातच नाही तर बऱ्याच काही काही म्हणजे अगदी खेडोपाडीसुद्धा ना, तर त्या मातांसाठी हे जास्ती म्हणजे माहिती उपयोगाची आहे.
अगदी बरोबर.
शहरातल्या लोकांना ही तर माहिती आहेच आहे, पण त्याच्या पुढ पुढच्या पण खूप माहिती आहेत ज्या नको आहेत त्यासुद्धा माहिती व्हायला लागल्यात, पण त्याच्यावर सुद्धा कंट्रोल घालणं खरं गरजेचं आहे.
<chuckles> हं, हं, हं.
पण ते आता म्हणजे अशक्य झालेलं आहे.
नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की चॅनलचा रीच जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत ही आरोग्यविषयक माहिती पोचणं हाच हा आरोग्यमंत्र सुरू करण्यामागचा एक उद्देश आहे. आणि मला असं वाटतंय की अ, डॉक्टर पुढचे बरेच प्रश्न मनामध्ये आहेत, पण आजची वेळ आपली इथंच संपलेली आहे आणि त्यामुळं अ, पुढचे अनेक प्रश्न घेऊन आपण पुढच्या अ, एपिसोडमध्ये पुन्हा एकदा भेटणार आहोत.
नाही, म्हणजे वर्षभर माझं असं म्हणणं आहे की आता आपण फक्त म्हणजे ती मूल बाळ जन्माला आलेलं आहे, त्यानंतर त्याच्या पौगंड अवस्था, पौगंड अवस्थेमध्ये असणाऱ्या मासिक पाळीचे किंवा तिचे जे काही प्रश्न आहेत, आरोग्यदाय आरोग्याचे प्रश्न आहेत ते, त्यानंतर समजा आता लग्न करायला तिचं लग्न करायचं आहे तर लग्न करण्यापूर्वी कोणत्या तपासण्या करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर समजा त्यानंतर तिला प्रेग्नंट व्हायचं आहे तर प्रेग्नंट होण्यापूर्वी प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग काय आहे, किंवा समजा वंध्यत्व आलं तर त्याचे काय आहेत, किंवा मग रजोनिवृत्ती येणार आहे तर रजोनिवृत्तीच्या वेळेस होणारे बदल, नंतर रजोनिवृत्तीनंतरसुद्धा जे काही प्रश्न निर्माण आहेत होतात ते सुद्धा हे हळूहळू हळूहळू आपण वन बाय वन हे सगळं घेणार आहे.
हां. बरोबर. हं, हं. टप्प्याटप्प्यानं हे सगळे करणार आहोत. तर अ, दर्शकांना मला हेच सांगायचं आहे की अ, तुमचा आज या कार्यक्रमाला जसा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे असा दर आठवड्याला तुमचा प्रतिसाद राहू दे. कालांतरानं तुमच्याकडनं सुद्धा काही प्रश्न आम्हाला अपेक्षित आहेत, तेव्हा अ, तुम्ही जरूर तुमच्या शंका आमच्यापर्यंत पोहोचवा. अर्थात त्याच्यासाठी योग्य तो वेळ आल्यानंतर तुमच्यापर्यंत पत्ता पोहोचवला जाईल. पण डॉक्टर तोपर्यंत निरोप घेते. नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.